नागेश काकांचा अचूक निर्णय आणि परिचारकांच्या गोटात अस्वस्थता. नागेश काका आता फिरतायत भगीरथ भालकेंच्या गाडीत. नेमका याचा परिणाम काय होईल, याचा फायदा कुणाला होईल आणि भोसलेंची ताकद किती असू शकते, हेच आज आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नगरपालिका निवडणुकीचे बिगुल वाजल्यापासून सगळेच नेते कामाला लागले. मात्र नेहमीच विरोधक हे एकमेकांच्या विरोधात लढत असल्याने त्याचा फायदा परिचारक गटाला होत असायचा. मात्र यंदाची निवडणूक आता वेगळ्याच मोडवर येऊन ठेपली आहे. निवडणुकीच्या सुरुवातीलाच आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपुरातील विरोधकांना बापूच्या ग्रँडमध्ये ब्रँड विचार मांडून एकत्रित करण्यात यश मिळवले. मात्र यामध्ये नागेश काका भोसले नाराज झाले होते. त्यांनी त्यातून परिचारक गटाकडे म्हणजेच भाजपकडून उमेदवारी दाखल केली होती. मात्र साधनाताई भोसलेंना परिचारक गटातून अंतर्गत मोठा विरोध असल्याने त्यांना उमेदवारी देत नसल्याचे लक्षात येताच नागेश काका पुन्हा विरोधकांच्या तंबूत दाखल झाले. नागेश काका भोसले यांच्या मताची ताकद पाहिली तर शहरात ते जननायक म्हणून ओळखले जातात. ते दिवसभर नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यात मग्न असतात. त्यामुळे फोनचा गजर आणि काका हजर हे ब्रीदवाक्य मागील काही दिवसामध्ये पंढरीत फेमस झालं होतं. त्यातून काकांच्या मागे किमान सात ते आठ हजार मतांचा गट्टा निश्चित आहे आणि याचा फायदा आता सौ प्रणिताताई भालके यांना निश्चित होईल असं बोललं जात आहे. कालपासून नागेश काका भोसले हे भगीरथ भालके यांच्या गाडीतून फिरताना अनेक फोटो व्हायरल झाले आहेत. याचा फटका मात्र परिचारक गटाला म्हणजेच नगराध्यक्षपदांच्या उमेदवार श्यामलताई शिरसट यांना बसू शकतो. कारण नागेश काका भोसले यांच्या गटाला परिचारक गटाकडून व्यवस्थित हँडल केले नसल्याचेच बोलले जाते आणि त्याचा परिणाम होणाऱ्या निवडणुकीत परिचारक गटाला बसणार हे नक्की.